हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण बघा परत एक नवीन पदार्थ जो तुम्ही बघितला आहे का नाही मला माहीत नाही, पण हा पदार्थ अगदीच वेगळा आहे, हटके आहे. आता आपण करत आहोत एक आगळा वेगळा आणि ट्विस्टमधला पदार्थ. तो मी आता कसा कसा आहे, कसा कसा करायचा आहे आणि काय आहे ते मी तुम्हाला सांगेन. आता इथं घेतलेलं आहे साहित्यामध्ये आपण घेतलेलं आहे एक कांदा चिरलेला, हे आलं, लसूण, हिरवी मिरचीचा ठेचा, त्याच्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे. इथं फोडणीसाठी मोहरी आणि उडदाची डाळ घेतलेली आहे. इथं धने जिरे पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, हे घेतलेलं आहे हिंग, हे घेतलेलं आहे मीठ. आणि आता जे सा ज्याच्या आपल्याला पदार्थ करायचा आहे तो हा हे घेतलेला आहे मी उकडलेल्या कच्च्या पपयाचा गर घेतलेला आहे. आता ह्याचं काय करायचं आहे ते मी करते वेळी सांगेनच तुम्हाला. आता ह्याच्या पुढची आपण कृती बघूया. इथं घेतलेलं आहे मी तेल, फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. हे आता मी गॅस सुरू करत आहे. भांडं गरम झाल्यानंतर आपण त्याच्यात तेल घालूया. आता तेल घालूया. जास्त घालू नका, अर्धी पळी तेल पुष्कळ होईल त्याच्यासाठी. आता तेल तापल्यानंतर आपण ही मोहरी आणि उडदाची डाळ जी घेतलेली आहे ती घालूया. हे झालं की ह्याच्यामध्ये आपण आता कांदा घालून घेऊया. कांदा चांगला भाजून घेऊया. डाळ लाल झाली, मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. कांदा थोडा परतून घेऊया.
कांदा परतून झाला की त्यात आपण घालूयात हिंग. पावडर मसाले सगळे घालून घेऊया त्याच्यात. आता आपण पहिल्यांदा आपण हिंग घालून घेऊया. हिंग घातल्यानंतर आपण त्यात धना जिरा पावडर घालूया. त्याच्यानंतर हळद घालूया. जरा परतून घेऊया आणि मग ह्याच्यामध्ये आपण घालूया मिरची, आलं आणि लसूणचा ठेचा. हे चांगलं परतून घेऊया. अगदी खमंग फोडणी बसून दे तोपर्यंत ते परतून घ्या. गॅस बारीकच ठेवा, नाहीतर ठसका येईल. बारीक गॅसवरच ते परतून घ्या. हे चांगलं परतलं की त्याच्यात आपण हे जे गर, आपण हा गर कसा घेतलाय बघा, वरचं साल काढून उकडून घ्यायचा आणि ते मॅश करून त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं आणि मग तो जो गो गोळा राहतोय तो आपण घ्यायचा आहे. आता हे भाजून झालेलं आहे चांगलं. आता ह्याच्यामध्ये आपण हा गर घालून घेऊया. तो गर सगळा मिक्स करून घेऊया. आता तुम्हाला लक्षात साधारण आलं असेल मला काय करायचं आहे ते, तरी पण करायच्या वेळी आणि तुम्हाला व्यवस्थित दाखवते. हे अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्या. बघा असं छानपैकी मिक्स करून घ्या त्याला. आणि आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. त्याच्यात बघा चवीप्रमाणे आपण मीठ घालूया.
हे पण खूप छान लागते बरं का चवीला, तुम्हाला ओळख ओळखणार सुद्धा नाही. आणि हे आपण आता जो पदार्थ करायचा आहे तो आता आपण आप्पे पात्रामध्ये करायचा आहे. हे असं सगळं मिक्स करून झाल्यानंतर मिक्स वाफ येऊन देत त्याला चांगली आणि हे मिक्स होऊ देत चांगले. ही आता आपली भाजी तयार झाली बघा. आता ही थंड करून घेऊया आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसिजर बघूया. ही भाजी पहिला आपण थंड करून घेऊया. भाजी आता गार झाली आहे बघा. ह्याच्यामध्ये आपण ही कोथिंबीर टाकून घेऊया. ही आता भाजी तयार झाली आहे. ह्याच्यात आपण पदार्थ करायला घेऊया. आता इथं आपले हे वड्या हे भाजी तयार करून घेतलेली आहे, त्याचे इथं गोळे तयार करून घेतलेले आहेत, चपटे गोळे करायचे. आता इथं आपल्याला करायचे आहेत वडे, त्यामुळे इथं मी पीठ पीठ घेतलेलं आहे, डाळीचं पीठ. वडे करताना थोडंसं डाळीचं पीठ जाड घ्यायचं. हे मी एक वाटी घेतलेले आहे. पाव वाटी घेतलेले आपण तांदळाची पिठी आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालायला हे घेतलेलं आहे धना जिरा पावडर आणि हे हळद घेतलेले आहे आणि त्याच्यात चवीप्रमाणे मीठ चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. आता हे आपण पीठ कालवून घेऊया. ह्याच्यामध्ये तुम्ही सोडा घातला तरी चालतो किंवा आपल्या हातानं एअर जनरेट होण्यासाठी थोडा वेळ फेटून मग आपण केले तरी चालतात. आपण दोन्ही पद्धतींनी करायचं बघूया. सोडा पण घालून बघूया आणि नंतर आपल्याला फेटून पण एअर जनरेट करून ते आपण वडे करायचे बघूयात. आता प्रोसेसिंगला सुरुवात करूया. पहिल्यांदा हे मी गोळे बाजूला ठेवते. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आता इथं इथं आता पहिल्यांदा आपण ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ घालून घेऊयात. हे त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण तांदळाची पिठी घालून घेऊया. त्याच्यानंतर हे जे पावडर मसाले घेतलेले आहेत, धना जिरा आणि हळद, धना जिरा पावडर आणि हळद पावडर ही ह्याच्यामध्ये घालूयात. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. आता हे आपण मिक्स करून पाणी थोडं थोडं करत घालायचं त्याच्यामध्ये. हे मिक्स करून घेऊयात आधी. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालूया आपण पहिल्यांदा. एकदम पाणी घालू नका, गरजेनुसार हळूहळू पाणी आड वाढवत जा. आता हे आपण मिक्स केले. साधारण पाच ते सात मिनटं आपल्याला ह्याला फेटायला लागते. मग त्याच्यामध्ये थोडंसं त्याचा पांढरट कलर येतोय आणि त्याच्यानंतर आपण ते पाण्यात घालून बघायचं. म्हणजे पाण्यात जर घातल्यावर ते वर तरंगलं ना तर मग आपलं पीठ जा व्यवस्थित त्याच्यात हेर एअर जनरेट झाली आहे म्हणायची, म्हणजे त्याच्यात हवा व्यवस्थित हे झाली आहे, त्यानं पांढरट कलर येतो थोडासा पिठाला. हे आता आपण पीठ भिजवलेलं आहे. आता आपण ह्याला पाच ते सात मिनटं गोल गोल एकाच दिशेनं फिरवत भिजवून घेऊया. आपलं पीठ भिजवून झालंय बघा, आपण फेटून घेतलंय, याचा कलर बदलला आहे बघा, पांढरट आलाय. आता हे कसं चेक करायचं, हे आपण जे आहे ते पीठ आपण पाण्यामध्ये का टाकून बघायचं, ते तरंगलं की ओळखायचं त्याच्यामध्ये आपलं एअर जनरेट झाले. आता हे हलकं होऊन वर आलंय बघा, अशा पद्धतीनं आलं की ओळखायचं. आता हे बाजूला ठेवूयात आपण. आता वडे वडे करायला घ्यायचे आहेत. आप्पे पॅन तापत ठेवलेला आहे. आता आप्पे पॅनमध्ये आपल्याला वडे करून घ्यायचे आहेत. याच्यात आता मी सुरुवातीला तेल घालणार आहे. ह्याच्यामध्ये आता आपण तेल घालून घेऊयात.
आता तापलंय बघा. आता ह्याच्यामध्ये आपण एक एक चमचाभर होईल एवढं पहिल्यांदा पीठ घालून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपण हे एक एक वडे सोडून घेऊयात आणि परत व राहिलेल्या ह्याच्यामध्ये आपण वरती पीठ घालून घेऊयात. ते म्हणजे ते बरोबर कोटिंग होईल त्या वड्याच्या भोवतीनं. आता हे पीठ आहे ते आपण ह्याच्यावर घालून घेऊयात. या वड्यांना असं आलटून पालटून आपण गोल्डन कलर येईस्तोपर्यंत भाजून घ्यायचं. ह्याच्यामध्ये जास्त तेल लागत पण नाही आणि वड्यासारखे वडे करून पण होतात. अशा पद्धतीनं आपण त्याला आलटून पालटून सगळं व्यवस्थित भाजून घेऊयात. आता हे आपले व्यवस्थित कलर आलेला आहे बघा. हे आता आपण एका प्लेटीत काढून घेऊया. असे या प्लेटीत काढून घ्या. कलर वगैरे अगदी छान आलेला आहे. आता आपण थोडासा राहिलेल्या पिठामध्ये जे आहे त्याच्यात सोडा घालून ते कसे निघतात ते बघूया. आता हे आपण सगळे कलर आलेला छान आहे याच्यामध्ये काढून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपण तेल घालूयात जरासं आणि राहिलेले वडे आपण ह्याच्यात सोडून घेऊयात. आता हे जे पीठ राहिलेलं आहे आपल्या आपल्याकडं त्याच्यामध्ये थोडासा आपण सोडा घालून घेऊया. किंचितसा सोडा आपण घालूया. एवढासा सोडा मी याच्यामध्ये घालत आहे.
आणि ते मिक्स करूया व्यवस्थित. आता हे व त्याच्यामध्ये वडे घालून ह्या आपल्या परत आप्पेपात्रात टाकून घेऊया. तेल टाकलेलं आहे मी. आपण वडे सोडून घेऊयात. कोण सोडे खात नाही त्यांनी फेटून घेतलेल्या ह्याच्यात केले तरी चालतात आणि ज्यांना सोडा चालतं त्यांनी सोडा घालून वडे केले तरी सुद्धा चालतात. एक एक लोक सोडा खात नाही, पोट त्रास नको म्हणून, काय त्यांना त्रास होत असेल तेवढ्यासाठी. पण ज्यांना सोडा चालत असेल त्यांनी अवश्य सोडा घालून करावं आणि ज्यांना सोडा चालत नाही त्यांनी आता अशा पद्धतीने हे आपण पलटी टाकून घेऊयात. आलटून पलटून हे सगळे आपले वडे आपण भाजून घेऊ. अशा पद्धतीने आपला पदार्थ तयार झाला बघा. युनिक, चवीला सुंदर, कुणाला सांगितलं तर कळणार पण नाही. जर तुमच्याकडे कच्चा पपई अवेलेबल असेल किंवा तुम्हाला कच्चा पपई मिळाला तर एकदा नक्की आवर्जून करून बघा. आणि पदार्थ जर आवडला असेल तुम्हाला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे तुम्ही आपल्या सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर खायला दिलं तरी पण चालते. बघा दिसायला पण किती सुंदर आणि तेल पण जास्त अजिबात तेलकट होत नाही. बघा अजिबात तेलकट होत नाही, दिसायला पण अगदी छान, खायला पण तेवढाच चविष्ट. अशा पद्धतीने आपले हे वडे तयार झाले.